Hi student, Bhavna Jadhav Classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण बारावी कॉमर्स वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन यामधील प्रकरण आठवे विपणन यामधील खालील पुढील घटना परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा हे पूर्ण आपण व्यवस्थित पाहिलेलं आहे. तर ते कशा पद्धतीने सोडवायचं, तर ते आज आपण प्रकरण सात ग्राहक संरक्षण यामधील प्रश्न तिसरा घटना व परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा हा प्रश्न आज आपण अभ्यासणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, प्रकरण नंबर सात ग्राहक संरक्षण, तर यामधील पुढील घटना व परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा हा चॅप्टर तर जो काही प्रश्न तिसरा आहे तर हा आपण आज अभ्यासणार आहोत. तर बघा, ग्राहक संरक्षण यामधील आपण प्रश्न पहिला, दुसरा, तिसरा हे पूर्ण अगोदर पाहिलेलं आहे, परंतु एकदा तुमचं रिव्हिजन होण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही फक्त ऐकलात तरी तुम्हाला समजून जाणार आहे. तर बघा तर बघा आपण हा प्रश्न पहिला पाहिलेला आहे. योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्याचबरोबर जोड्या जुळवा हा सुद्धा बघितलेला आहे. याची उत्तरे जर तुम्हाला पाहिजे असतील आणखीन एकदा तर तुम्ही या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये यस असं टाईप करून कमेंट सेंड करा, मी तुम्हाला याची उत्तरे भेटून तुम्हाला अवेलेबल करून देईन. त्यानंतर क आहे, खालील विधानासाठी एक शब्द व शब्दसमूह संज्ञा सुचवा. त्याबरोबर ड आहे, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. त्याचबरोबर गटात न बसणारा शब्द शोधा, खालील विधाने पूर्ण करा आणि क कंसातील अचूक पर्याय निवडून तक्ता पूर्ण करा. तसेच एका वाक्यात उत्तरे लिहा हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तर त्यानंतर ई आहे, योग्य क्रम लावा. ज आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे बघा, संज्ञा स्पष्ट करा, संज्ञा अब्लिक संकल्पना स्पष्ट करा. तर हा सुद्धा प्रश्न आपण ॲक्युरेट पाहिलेला आहे. एक ना एक पॉईंट आपण घेतलेला आहे, काहीच आपलं स्वाध्यायामधील राहिलेलं नाही. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील किंवा तुम्हाला ते भेटले नसतील तर या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे व्हिडिओ पूर्ण भेटून जातील. तरीसुद्धा तुम्हाला भेटले नसतील तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला अवेलेबल करून देईन याची उत्तराची पी डी एफ. ठीक आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्न तिसरा खालील घटना व परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा तर हे पाहणार आहोत. बघा, इकडे तुम्हाला स्क्रीन शेअर केलेली आहे मी आन्सरची. तर बघा, प्रश्न पहिला असा आहे की श्री अशोक यांनी एका दुकानातून सातशेला बूट खरेदी केले. विक्रेत्याने त्यांना सर्वसाधारण कंपनीचे मोठ्या मापाचे बूट योग्य आहेत म्हणून खरेदी करण्यास सक्ती केली.
घरी पोहोचल्यानंतर असे आढळून आले की बूट श्री अशोक यांच्यासाठी खूप मोठे झाले आहेत. म्हणून त्यांनी दुकानदाराकडे यासंबंधी तक्रार केली. परंतु दुकानदाराने बुटाचा साठा असतानाही बूट बदलून देण्यास नकार दिला. तर वरील घटनेनुसार खालील काही प्रश्न आहेत, तर ते प्रश्न बघा. प्रश्न पहिला असा आहे की ग्राहकांच्या कोणत्या अधिकाराचे उल्लंघन झाले आहे? तर बघा, तर ग्राहकाला वस्तू निवडीच्या अधिकाराचा वापर करू दिला गेला नाही, या अधिकाराचे इथे उल्लंघन झाले आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा असा आहे, उल्लंघन झालेल्या अधिकारावर चर्चा करा. तर बघा, भारतामध्ये ग्राहकांना विविध बाबतीत वस्तू व सेवा खरेदीसाठी खूप पर्याय उपलब्ध आहेत. जसे दूरध्वनी, पर्यटन व प्रवास, बँकिंग, इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच नित्यवापराच्या ग्राहकोपयोगी वस्तू इत्यादी. निवडीच्या अधिकारानुसार भारतामध्ये ग्राहकांना त्यांच्या गरजा, आवड, खरेदीशक्ती यानुसार हव्या त्या वस्तूंची निवड करता येते. निवडीच्या या अधिकाराप्रमाणे कोणताही विक्रेता ग्राहकावर वस्तू व सेवा खरेदीसाठी दबाव आणू शकत नाही व यामुळे मक्तेदारीला पायबंद बसतो. त्यानंतर बघा, प्रश्न तिसरा आहे, श्री अशोक यांनी तक्रार कोठे केली पाहिजे? तर बघा, ग्राहकांचे ऐकून घेण्याच्या अधिकारानुसार श्री अशोक यांनी ग्राहक संघटनेकडे तक्रार दाखल केली पाहिजे. श्री अशोक यांनी पोर्टलचा उपयोग करून मोबाईलद्वारे विक्रेता तसेच योग्य ग्राहक आयोगाकडे तक्रार दाखल केली पाहिजे. तर अशा पद्धतीने हा तुम्हाला घटना परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा यातील प्रश्न पहिला ह्या सोडवायचा आहे. यात काही अडचण असेल तर कमेंट करून विचारू शकतात. त्यानंतर बघा, प्रश्न दुसरा काय आहे? तर नागपूरच्या सौ मीरा यांनी पन्नास हजारचे वॉशिंग मशीन दोन वर्षासाठी हमी असलेले रोखीने खरेदी केले. वर्षानंतर त्यांच्या असे लक्षात आले की वॉशिंग मशीनमध्ये दोष आहेत. म्हणून त्यांनी कंपनीस दुरुस्त किंवा बदलून देण्यासाठी विचारणा केली. परंतु कंपनीने उत्पादनात दोष असूनही सौ मीरा यांची तक्रार स्वीकारली नाही. तर यामधून काही प्रश्न विचारण्यात येतात, तर ते प्रश्न काय आहेत? तर बघा, प्रश्न पहिला असा आहे, वरील घटनेत सौ मीरा यांना योग्य तक्रार निवारण यंत्रणा सुचवा. तर याचा आन्सर बघा, याचं उत्तर लिहित असताना बघा, ग्राहकांच्या तक्रार निवारणाच्या नुकसान भरपाईच्या हक्कानुसार सौ मीरा तक्रार दाखल करू शकतात. दोन वर्षासाठी हमी असल्याने दुरुस्ती किंवा बदलीसाठी जर विक्रेता प्रतिसाद देत नसेल तर सौ मीरा जिल्हा न्यायालयामध्ये दावा दाखल करू शकतात. त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे, जर त्या तक्रार निवारण यंत्रणेने दिलेल्या आदेशाबद्दल सौ मीरा समाधानी नसतील तर त्या कोठे अपील करू शकतात? तर याचं आन्सर बघा. उत्तर, सौ मीरा यांनी त्यांच्या पन्नास हजारच्या वॉशिंग मशीनसंबंधी तक्रार दाखल केल्यानंतर जर जिल्हा आयोगाने दिलेला आदेश त्यांना मंजूर नसेल तर त्या पंचेचाळीस दिवसामध्ये राज्य आयोगाकडे अपील दाखल करू शकतात. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, वरील घटनेत सौ मीरा यांनी वॉशिंग मशीन खरेदी करताना कोणता निष्काळजीपणा केला? तर बघा, उत्तरामध्ये लिहित असताना सौ मीरा यांनी वॉशिंग मशीनची किंमत तर बघा, सौ मीरा यांनी वॉशिंग मशीनची किंमत रोख स्वरूपात रोख स्वरूपात दिली आहे. रोख पावतीची मागणी केली किंवा ती विक्रेत्याकडून घेतली असे दिसत नाही. तसेच गॅरंटी वॉरंटी कार्ड दोन वर्षांच्या मुदतीसाठी मागणी करून घेतले असेही दिसत नाही. असा निष्काळजीपणा त्यांनी केला. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे प्रश्न आहेत, तर बघा, प्रकरण क्रमांक सात प्रकरण क्रमांक सात ग्राहक संरक्षण, तर यामधील आपण प्रश्न तिसरा हा अभ्यासलेला आहे. यात काही अडचण असेल, डाऊट असतील तर विचारू शकतात. त्यानंतर बघा, आपण प्रश्न चौथा फरक स्पष्ट करा. तर हा फरक स्पष्ट करा. आपण जिल्हा आयोग आणि राज्य आयोग पाहिला आहे, राज्य आयोग आणि राष्ट्रीय आयोग पाहिला आहे, जिल्हा आयोग आणि राष्ट्रीय आयोग याचा डिफरन्स आपण पाहिलेला आहे. तर पूर्ण याची उत्तरे पाहिलेली आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की आणखीन एकदा याचं रिव्हिजन होण्यासाठी डबल व्हिडिओ बनवावा तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याच्यावरती एक नवीन सेपरेट व्हिडिओ बनवून अपलोड करेल. त्यानंतर बघा, प्रश्न पाचवा आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. हा सुद्धा आपण अभ्यासलेला आहे. त्यानंतर प्रश्न सहावा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. तर सकारण स्पष्ट करताना काय काळजी घ्यायची आहे, कसं लिहायचं आहे आन्सर, हे मी पूर्ण सांगितलेलं आहे. जर तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही कमेंट करा. तर बघा, प्रश्न सातवा आहे, खालील प्रश्न सोडवा. तर हा सुद्धा आपण बघितलेला आहे. त्यानंतर या प्रकरणातील प्रश्न आठवा.
तर प्रश्न आठवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. हा प्रश्न खूप महत्त्वाचा असतो. जर तुम्ही याचं रिव्हिजन पाहिजे असेल तर तुम्ही विचारू शकता. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर ते व्हिडिओ अगोदर पहा, जेणेकरून तुम्हाला मदत होईल. तर ग्राहक म्हणजे कोण, ग्राहकांचे अधिकार काय असतात, तर पूर्ण सविस्तरपणे आपण पाहिलेला आहे. तर प्रश्न आठवा, प्र प्रकरण क्रमांक सातवे ग्राहक संरक्षण यामधील आपण प्रश्न तिसरा अभ्यासलेला आहे. एका विद्यार्थ्याने कमेंट केलेली होती की आपले परिस्थिती व घटना व परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा, हा प्रश्न कसा सोडवायचा. तर त्यामुळे मी पूर्ण प्रकरणाचा जो घटना आणि परिस्थितीचा अभ्यास आहे तर ते मी रिव्हिजन घेत आहे. जर तुम्हालासुद्धा कोणत्या प्रश्नामध्ये काही अडचण असेल तर तुम्हीसुद्धा कमेंट करून विचारू शकतात. तर हे अशा पद्धतीने याचं तुम्हाला आन्सर लिहायचं आहे. तर बघा, आज आपण हा प्रश्न पाहिलेला आहे. हा प्रश्न प्रत्येकी तीन गुणांसाठी येतो. एक्झाममध्ये जर तुम्हाला विचारले तर दोन प्रश्न विचारले जातात सहा गुणांसाठी. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला प्रश्न सोडवायचे असे आहेत. तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला पूर्ण बारावी, बी कॉम तसेच बी ए पूर्ण व्यवस्थित स्वाध्याय, सिलेबस, आन्सर, उत्तरे पाहायला मिळतील. धन्यवाद.